मसाला खराब होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये हिंगाचे खडे ठेवा. भेंडीच्या भाजीत एक चमचा दही मिसळले तर ती चिकट होत नाही. कणिक मळताना चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या चिवट होत नाहीत. शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाण्यांना पाण्याचा हात लावावा. वांग, दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छेद करावे. डाळिंबात चांगल्या प्रमाणात आढळणारे व्हिटॅमिन सी मेलेनिन तयार होण्यासाठी प्रतिबंध करते, जे गडद डाग किंवा हायपर पिगमेंटेशनसाठी जबाबदार आहे. त्वचेच्या टोनमध्ये चमक आणि ताजेपणा राखण्यासाठी आणि निस्तेजपणा दूर करण्यासाठी डाळिंब हा सर्वोत्तम उपाय आहे. दुधाचे गोड पदार्थ शिजवताना जायफळ आणि वेलची घातल्यास दूध फाटते, त्यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावर वेलची आणि जायफळ टाकावे. स्वयंपाक करताना तुम्हाला भाज्या, फळं चिरून आणि सोलून घ्यावी लागतात, यासाठी या टिप्स तुम्ही नक्कीच वापरू शकता. कांदा कापताना डोळे चुरचुरत असतील तर पंधरा मिनिट आधी कांदा सोलून त्याचे दोन तुकडे करा आणि पाण्यात भिजत ठेवा. कांद्याची साल डोक्यावर अथवा कानाजवळ ठेवल्यास कांदा डोळ्यांना झोंबत नाही. सोलण्याआधी भाज्या आणि फळे स्वच्छ पाण्याने धुवून आणि कोरड्या कपड्याने पुसून घ्या. मिठाच्या पाण्याने गार्गल केल्याने घसा खवखवणे, जळजळ आणि खोकल्यापासून आराम मिळतो. भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला कितीही छान वाटलं तरी त्यामुळे त्यातील पोषक घटक कमी होतात. बटाटे आणि वांग्याचा रस बदलू नये यासाठी चिरलेल्या फोडी लगेच पाण्यात टाका. सफरचंदाचा रंग कापल्यानंतर काळा पडत असेल तर कापताना सफरचंदावर थोडं लिंबू चोळा, ज्यामुळे ते जास्त वेळ फ्रेश राहतील. को कोथिंबीर जास्त काळ टिकण्यासाठी ती निवडून मऊ कापडात अथवा कागदात गुंडाळून ठेवा. गोड पदार्थांसाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर आधी ते पाण्यात भिजत ठेवा, ज्यामुळे ते सोलणे आणि चिरणे सोपे जाईल. लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळं आणि भाज्या चिरताना चाकूची धार कमी होत नाही. सुकामेवा चॉप करताना तो काही तास फ्रीजमध्ये ठेवा आणि चाकू गरम पाण्याने धुवून घ्या. फ्रेंड्स, असे चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला.